माऊलीला ट्रॅक्टर पाहायचा आहे. तर दरवेळेस सायखेड्यात आलं का या दुकान जर पाहिलं तर माऊली म्हणतो मला ट्रॅक्टर पाहायचा आहे. तर आज आमच्या गावामध्ये खंडेराव महाराजांची जत्रा आहे, तर तिकडं आहे ना बारा गाड्यांचा कार्यक्रम आहे बघा. तर समोर इतकी गर्दी आहे, तुफान गर्दी आहे, पुढे जायला जागा नाही आणि इकडे चौफुलीजवळ पोलिसांनी बॅरिकेड्स लावलेले आहे. तर आता आम्ही या ठिकाणी आलोय. तर माऊलीला आता ट्रॅक्टर बघायचा आहे, बघूया माऊलीच्या ट्रॅक्टरचं काम कुठपर्यंत आलंय ते. तर हे यांनी ज्यूस पण चालू केलं आता, सीझन आलाय त्याच्यामुळे. कुठे आहे ट्रॅक्टर माऊली? अरे हा इकडे. हे बघा माऊलीचा हा ट्रॅक्टर आहे. हे बघा अजून, हे बघा हे स्टेअरिंग बसवल्यानंतर बाकीचं मटेरियल खोलून ठेवलंय, मडगाड, सीट, त्याच्या पुढचं हे वरचं मशीनच्या वर जे असं पत्रा तो खोलून ठेवलाय. कुठे आहे? कर तिकडे आहे का? अच्छा चलो इकडे. अरे माऊलीच्या ट्रॅक्टरची ट्रॉली पण का भारी आहे. आणि हा हे बघा हे इथं हे बघा ट्रॅक्टरचं साहित्य सगळं रंग देऊन झालंय. हे ट्रॅक्टरच्या मशीनचं वरचं कवर आहे. हे बघा हाताला कलर लागला चिकट चिकट. रेड येलो ऑक्साईड मारलाय, येलो ऑक्साईड येलो ऑक्साईड जरी मारलाय तरी एकदम भारी दिसू राहिला आता. तर हे बघा हे मडगाड आहे, हे एक, हे एक आणि इकडे हे एक, आणि हे हे पुढचं पुढचं कवर आहे, फ्रंट कवर ट्रॅक्टरचं. आणि हे ट्रॉली बघा, हे टोचन ट्रॅक्टरला जोडायला ही ट्रॉली पण बनवली बघा. आणि याच्यामध्ये माऊली आरामशीर बसू शकतो किंवा तनू आरामशीर बसू, म्हणजे एक जण या ट्रॉलीमध्ये आरामशीर बसू शकतो. या मापाची ट्रॉली बनवली. आता माऊली तुला बसवलं असतं पण मग रंग दिला.
बोलले ते नाही नको हात बोल बाजूला.
हे बाय नको हात नको लावू, हे बाय रंग दिलाय नको.
चला.
आपला ट्रॅक्टर कधी घेऊन जायचा? पंधरा दिवसांनी घेऊन जायचा का? तू बघितलंच नव्हता ना शीतल?
नाही, ट्रॅक्टर पाहिला होता, ट्रॉली नव्हती पाहिली.
ट्रॉली मी पहिल्यांदा बघितली.
हा ना.
हा चला आता निघायचं घरी.
हा, गर्दी किती तिथं.
तर मित्रांनो आता आम्ही निघतोय घरी. माऊलीला ट्रॅक्टर बघायचा होता म्हणून आलो होतो या ठिकाणी. हे बघा इथं किती अननस भरून ठेवले बा.
बापा, आपण जत्रेला जायचं का?
बोल, जत्रेला जायचं? जायचंय का जत्रेत? बरं चला. तर मित्रांनो माऊलीला जत्रेमध्ये जायचंय, पाळण्यात बसायला लागेल त्याला बहुतेक. तर आता आम्ही निघतोय. ट्रॅक्टर बघितला तर ह्या काकांनी बनवलाय तो आपला माऊलीचा ट्रॅक्टर, अतिशय छान बनवला. येऊ का काका, बघितला ट्रॅक्टर? हा?